मधली आहे पण हा तर एक पुण्याचा एक एजंट आहे आणि त्यांनी मला काम दिलं होतं, म्हणजे मला काम पाहिजे होतं म्हणून मला एका माझ्या ओळखीच्या बाईनी त्यांचा नंबर दिला आणि मला काम दिलं आणि मी 9 दिवस काम केलं.
अच्छा. अच्छा.
मग माझी तब्येत खराब झाली म्हणून मी आले घरी. मी 12 तारीख ती 20 तारीख पर्यंत काम केलं. मी घरी आले आणि ती माझे पैसे देणार झाले, म्हणतात जा तुला काय करायचं ते कर जा.
कुठे काम केलं कंपनीत का कुठे?
नाही, घरकाम, पेशंटचं काम केलं, पेशंटचं.
महिना किती ठरला होता तुम्हाला?
तिकडं 22,000 रुपये, 22,000 महिना ठरला.
अच्छा.
तिकडं ह्याला काय बरं म्हणतो आपण त्याला, हिंजवडीच्या तिकडं वाकळच्या हिंजवडीच्या त्या पूल आहे का नाही,
हा हा.
म्हणजे पुण्यामध्ये हिंजवडीला केलं, वाकडला वाकडला.
अच्छा. हा हा.
हा, म्हणजे पेशंट सांभाळायचं घरगुती. अहो ते पेशंट न्यायचं पण ते सारखं हे करायचं. मी 8-9 दिवस काम केलं आणि आता ती म्हणते की मी नाही देणार आणि काय करायचं ती कर.
किती दिवसाचं पेमेंट आहे म्हटले?
12 तारीख ते 20 तारीख आणि 22,000 रुपये ठरला होता. पण गरिबासाठी तेवढं पण महत्वाचं आहे ना आम्हाला. आणि मला कॅन्सर झालाय, मला कॅन्सर झालाय, माझ्याकडे रिपोर्ट पण आहे, खोटं नाही बोलत.
हा, बरोबर आहे. हं.
त्या माणसाला मी म्हणलं माझे रिपोर्ट बघ, मला बरं वाटत नाही म्हणून मी काम सोडलंय.
हा हा.
त्याने काम सोडलं म्हणून राग आलाय का काय माहिती, आणि मला बरं नाही अहो.
अच्छा, किती रुपये फिरते तुमचे त्याच्याकडे?
मग आता बघा ना, म्हणजे 5-6 हजार होते तर 6,000 5 म्हणजे 22,000 म्हणला होता 22,000 रुपये महिना, जेवण खाऊन त्यांचं तर 24 तास मी राहत होते, घरी आलीच नाही, 24 तास ते पेशंट पशीच होते मी.
अच्छा, आणि तुम्ही कॉल केल्यावर काय बोलतोय तो समोरचा व्यक्ती?
ते म्हणतो की देतो, आधी म्हणला 2-3 महिने झाले म्हणला देतो, आज देतो, अभी देऊंगा बाद में देऊंगा, और म्हणला स्कॅनर पाठव. मग 2 बारा स्कॅनर पाठवला. परत म्हणतो 1 तासात करतो मी पेमेंट, 5 मिनिटात करतो पेमेंट, थांबा जरा थांबा जरा. आता 3 महिने झाले आणि आता 2 दिवस झाले. परवा दिवशी काय म्हणतोय,
हा बोला ना, शांत बोला ना, मी ऐकतोय. नव्हता, बोला ना.
हा मग ती काय झालं, ते म्हणले की ते मला म्हणले की पाठवा म्हणले स्कॅनर, देतो पैसे आम्ही तुम्हाला. मग मी पाठवलं, 2 वेळा स्कॅनर पाठवला, तरी पण म्हणलं 5 मिनिटात करतो, 10 मिनिटात देतो, 1 तासाने पेमेंट करतो असं म्हणला.
हम्म, हम्म.
3 महिने झाला असं करते. आणि परत आता काल परवा म्हणलं की जा तुला काय काय म्हणजे कुणाला सांगायचं त्याला सांगा, आम्ही नाही घाबरत, तुम्ही कामच नाही आमच्याकडे केलं. आणि देतो म्हणलेला हे सगळं रेकॉर्डिंग करून ठेवलंय तुम्हाला.
अच्छा, तुम्ही प्रॉपर साताऱ्यामधल्या का?
हा, मी प्रॉपर साताऱ्यामधली आहे, पण अहो मला लई पैशाची गरज आहे, दवाखाना माझा चालू आहे म्हणून मी आपलं एका बाईला विचारलं होतं कुठं काम असलं तर सांग, तर तिने त्यांचा नंबर दिला त्या एजंटचा. मी त्या एजंटला बघितलं बी नाही आणि ती कुठं राहत होती मला माहित पण नाही, फक्त त्या एजंटचा माझ्याकडे नंबर आहे.
अच्छा, नाव काय आहे त्यांचं?
ते नंबरवर आता काय केलं ते मारवाडेच आहे काय आता विसरले मी, त्याचं नाव मला लक्षात नाही, पण मग ते नंबर आहे आणि मी मला काय माहिती त्याला बघितलं पण नाही, मी कामाला गेले आणि 24 तासाचं ठरलेलं जेवण खावण त्यांच्यातच मॅडमच्यातच आम्ही राहत होतो.
अच्छा. अच्छा, तुमचं नाव काय आहे?
असं म्हणजे पेशंटचं काम. संगीता कैलास नाईक नवरे, साताऱ्याची.
अच्छा, तुम्हाला ओळखतो का तो नावाने?
नावाने ओळखतो पण असं समोरासमोर नाही भेटलं, मी त्याला बघितलं पण नाही तो कसला.
अच्छा.
ठीक आहे, मला व्हॉट्सअपला नंबर पाठवा त्या समोरच्या व्यक्तीचा, बोलतो मी त्याला. माझ्याकडून जेवढी हेल्प होते का तेवढी हेल्प करतो मी तुम्हाला.
अहो माझं 5-6 हजार रुपये माझ्या गोळ्या भागन एका महिन्याच्या, अहो मला बरं नाही तर.
अच्छा अच्छा, ठीक आहे, मला नंबर पाठवा, बोलतो मी त्यांना.
आणि विशाल साळवे आहे ना, माझा बहिणीचा मुलगा आहे, त्याने त्याच्या व्हॉट्सअपवरनं पाठवलं तर चालेल का? मला येत नाही तसलं व्हॉट्सअप पाठवायला.
चालतंय चालतंय, ठीक आहे. कुणाच्या पण नंबर?
विशालच्या ना व्हॉट्सअपवरनं पाठवते तुम्हाला.
Okay okay,
त्याला सांगते, माझ्या बहिणीचा मुलगा आहे तो, पुण्यातच असतो तो.
बरं बरं, चालतंय.
हा, thank you दादा. तेवढं भैया माझे पैसे काढून दिले तर माझा ना लय भरं होईल, उपकार होते माझ्यावर तेवढं.
नाही, जेवढी ताई माझ्याकडून हेल्प होते का तेवढी हेल्प करतो मी तुम्हाला.
बरं बरं, चालते.
हो. हॅलो.
हा बोला.
ऑल इंडिया पॅंथर सेनेमधून ITI प्रमुख बोलतोय, vishalbhandare.
हो बोला.
सर म्हटलं आपल्याकडे कंप्लेंट आली आहे संगीता नाईक नवरे. ती काय विषय आहे? तुम्ही त्यांना कामाला ठेवलं होतं घरामध्ये.
कोण?
संगीता नाईक नवरे, संगीता कैलास नाईक नवरे,
संगीता नाईक.
संगीता कैलास नाईक नवरे हे साताऱ्यामधले.
संगीता नाईक होते का आपल्याकडे? संगीता नाईक नवर म्हणून होते का कामाला? नाही होत.
अहो त्यांनी मला तुमचा नंबर दिलाय.
ऐका ना, त्यांना लाईनवर घेता का?
हा हा, एकच मिनिट थांबा, कॉलवर.
हा घ्या.
मावशी आहेत का ते तिथे? कॉल दे बरं त्यांच्याकडे.
नाही ना, ती गावी गेली ना.
नंबर आहे का त्यांच्याकडे?
हो, नंबर आहे ना सर.
कोणता नंबर आहे त्यांचा?
मी तुम्हाला SMS करू का लाईनवर घेऊ तिला?
घ्या बरं लाईनवरती. त्यांनी काम केलं ना जिथे, त्यांचं पेमेंट अडकलं होतं, त्यांनी कॉल केला मदत मागण्यासाठी मला.
हा ना, तो माणूस खूप त्रास देतो तिला. हॅलो.
ठीक आहे, ते कॉलवरतीच आहे. ते म्हणतात डायरेक्ट त्या संगीता ताईंनी कामच केलं नाही म्हणतात आमच्यापाशी.
हॅलो.
नाही ना, तुम्ही हॅलो.
हा बोला.
जर साहेब तुम्हाला खोटं वाटत असेल तर तुम्ही इन्क्वायरी करू शकता ना गेटवर सीसीटीव्ही
ऐका ना सर,
तुम्ही एक काम करा
वर.
ऐकता का? हॅलो, हा ऐका ना, तुमचे ते ताईचं काय?
सर, तुम्ही ताईला कॉलवरती घ्या.
हॅलो, तुमचं काय नाव आहे?
हा बोला बोला ना, ते कॉलवर. मी vishalbhandare बोलतोय, ऑल इंडिया.
आज विशाल सर आहे का माझा?
हा
तुम्ही जे बोलताय तुमचं मी एग्री आहे. मी तुम्ही काय बोलले मी पुढच्याला ओळखत नाही, ठीक आहे. दुसरा, तुम्ही जे नाव सांगताय ना, आमचे कोणाचे एक रुपये ठेवत नाही.
हा
काय आहे माहिती का, आम्ही काय जे काम करतो बघा, ते माझ्याकडे काम करतो.
हा
हॅलो.
हा.
हा बोला.
हॅलो.
हा
ऐका ना, मी त्यांचा नंबर लागत नाही ते, कारण ते गावात राहतात ना.
मी एक काम करा ना, ऐका ऐका, एक काम करा, त्यांचा नंबर तुम्ही मला सांगा.
हां हां
मी काय करतो माहिती आहे का, आता माझा मोबाईल आहे ना,
अच्छा.
हां.
त्याच्यामध्ये मी क्रॉस व्हेरिफिकेशन करतो. माझे जे 5 ब्रांच आहे पुण्यामध्ये, ऐका, और मी लगेच तुम्हाला सांग, नंबर सांगता का त्यांचा नंबर सांगा.
हा हा, घ्या नंबर. ठीक आहे सर, एवढे नंबरवरती बघा आणि मला सांगा कॉल करून. सर हा
हा ऐका ऐका, हा हे बरोबर आहे. हे नाही, हे थांबा, हे जरी कोड सांगतो तुम्हाला.
हे ना जे सातारा ना, सातारा,
हा बरोबर आहे, सातारा.
साताराची मावशी आहे.
हा बरोबर आहे.
तिला ना 4-5 दिवस आधी आहे ना तिला मेसेज टाकले की तुझा गुगल पे फोन पेचा नंबर पाठवू, तुम्हाला स्क्रीनशॉट टाकतो.
हा. अच्छा.
त्यांनी काय नंबर नाही पाठवलाय, काय नाही पाठवलंय. और इकडे काय करते माहिती आहे का, तुमचा व्हॉट्सअप आहे ना, हे तुमचा नंबर आहे का व्हॉट्सअपला?
हं. हा आहे ना, आहे.
तुम्हाला स्क्रीनशॉट पाठवतो, तुम्ही चेक करून घ्या. अरे कसं माहिती आहे का, आता आता तुम्ही मला फोन केले, मी तिला ना 4 दिवसाआधी सांगितले की तुझ्या गुगल पे फोन पे नंबर पाठवू, बरोबर आहे?
हा हा. सर उसने क्या किया मालूम है क्या तुमको? है ना, फोन पे का नंबर भी दिया है और व्हाट्सएप का स्क्रीनशॉट भी भेजा है फोन पे का.
नाही दिले सर, ऐकता का? हो ऐका ना सर, ऐकता का तुम्हाला?
तुमने क्या किया? तुमने ऐसा बोला, उन्होंने रिकॉर्डिंग भेजी है मुझे कि तुमने ऐसा, मैं पैसा नहीं देता तुझे, जिसको कॉल करने का है.
ऐका ना, मी काय म्हणतो ऐकता का तुम्ही? ते बाकी सोडून द्या, ऐका ना, तुमचे नंबर व्हॉट्सअपला आहे ना, मी तुम्हाला व्हॉट्सअपला पाठवतो, तुम्ही चेक करा और मला फोन करा.
हाँ है मेरा नंबर और ठीक आहे, मला लगेच सेंड करा.
हा पाठव.
हो.
ऐका ना सर, हॅलो.
हा बोला ना.
तुम्ही ते तो माणूस बोलतोय ना समोरचा, मी तुम्हाला रेकॉर्डिंग पाठवतो. तो कसा लँग्वेज वापरतो, कसा बोलतो त्यांना विचारा ना.
हा मी ती ती तुम्ही मला जे दोन रेकॉर्डिंग पाठवल्यात ना तुमच्या व्हॉट्सअपवर, मी त्या पाहिल्यात.
मी चार हां, कारण हे 3 महिन्यापासून त्या व्यक्तीला ती एवढी गरीब आहे ना साहेब, तिचे खायचे वांदे आहेत.
हा त्यांनी सांगितले ना, त्यांनी मला परिस्थिती सांगितली त्यांची.
आणि हा माणूस चार चार 4-4 5-5 महिने झाले खेळवतोय तो माणूस आणि तुला म्हणतो काय करायचं तू कर. ती रेकॉर्डिंग तुम्हाला पाठवतो. ती आता एकदम साधी आहे ना, शिकलेली नाही शाळा, तिला रेकॉर्डिंग करता येत नाही असले काय.
हा हा बरोबर. आता मला सांगा सर, 5 आणि 6 हजार रुपये राहिले असणार आहेत त्यांचे, बरोबर आहे?
आणि त्या माणसाने बऱ्याच लोकांचे पैसे बुडवले. नाही, तिने 17-18 दिवस काम केले, 7-8 हजार रुपये आहेत तिचे.
त्यांच्याकडे का?
हो, तो माणूस एवढा हे आहे ना, मी स्वतः बोललो त्या माणसाला, तो म्हणतो तुला काय करायचं ते कर, मी तुम्हाला रेकॉर्डिंग पाठवतो त्याची.
ठीक आहे. हा हा. अच्छा.
ती माझी मावशी आहे, ती मी तिचा लेक आहे. पण आपण कसं नाही एवढं यायला, ती म्हणलं जाऊ दे मरू दे, ही आपली लोक चांगली आहेत, ही लोक मदत करतील तुला, कॉल करतो त्यांना.
हम्म. अच्छा. नाही ठीक आहे, मी आता ते पाठवायला लागलेत मला, मी पाहतो ते आणि मी त्यांना बोलतो एकदा.
मग तुम्हाला त्यांनी कॉल केला, मी बी नंबर दिला. तो माणूस खूप.
हा बोला.
हा पाहिलं मी सर. सर त्यांना काय ते काय एवढं काय शिकलेलं नाहीत, इंग्लिश वगैरे काय येत नाहीये त्यांना.
मला बरोबर आहे. आता काय माहितीये का, शिकलेलं नसते, कॉल करायला पाहिजे ना, का नाही?
हा हा. ठीक आहे, मी काय करतो, त्यांच्या नंबरवर चालू आहे त्यांचं फोन पे गुगल पे चालू आहे. काय जे पेमेंट राहिलेलं आहे सर.
आहे का? तुम्हाला एक गोष्ट सांगू का, त्यांचं काय 5, 6, 7 दिवसाचं काय तर आहे, ठीक आहे?
हा बोला. 18 दिवसाचं पेमेंट आहे सर.
ऐका ना, हा
18 दिवसाचं पेमेंट आहे.
नाहीये. तुम्हाला सांगू का, माझ्याकडे लाईव्ह रेकॉर्ड आहे.
हा
दुसरा जो आता जो माणूस होतो लाईनवर, तो काय नाव होतो, विशाल होतो का, तो दिवशी ना 7-8 दिवस आधी त्याचा पेमेंट देत होतो.
हा हा. अच्छा.
तर त्याला काय बोलले, आता मी मोसी काम केलं तर मी मोसीला पेमेंट देणार आहे, नाला थोडं देणार आहे.
बरोबर आहे, तुम्ही मावशीला देता.
यांनी काय केलं माहितीये का, तुम्हाला सांगू का, त्यांनी मला फोनवर काय म्हणलं माहिती का, पहिल्या गोष्टी ते माणसाला मी ओळखत नाही, ठीक आहे, तो कोण आहे काय आहे माहिती नाही.
हा हा.
ही बाई आली ना, माझी एक जुनी सिस्टर आहे ना, त्यांच्याकडून आलेली आहे, आम्ही कोणाच्या ग्रुप ठेवत नाही.
बरोबर. हम्म.
त्याला मी स्क्रीनशॉट टाकले, तुम्हाला माहिती ना, अजून दिले का रिप्लाय?
अच्छा. नाही दिला रिप्लाय.
मग यांचं काय काम नाही ना मला फोन करायच्या.
बरोबर आहे ना, आता मेसेज नाही कळाला तर कॉल करायला पाहिजे ना.
हा बरं, आता ही मौसी काम करते, मौसी फोन करे. आता तुम्ही मला फोन केले, तुम्हाला मी काय केलं, प्रूफ दिले.
बरोबर.
मला ती मौसीने एक पण फोन नाही केले. मौसी नंबर पाठवलं, विषय संपले, मी करून देतो ना.
ठीक आहे. तो सर एक काम करा, त्या मावशीचा नंबर गुगल पेला फोन पेला आहे. ते काय आहे ना त्यांचं पेमेंट जेवढं.
ऐका, त्या मौसीला काय सांगा आता फोन करून तुम्ही, फक्त तुम्ही त्यांच्याकडे काम करताना तुम्ही तुमचं त्यांचं मोबाईलवर तुमचा नंबर पाठवून द्या.
हा.
तुमचं काय असेल ते तुम्हाला पाठवून देईल, बाकी काय विषय नाही.
विशाल, विशाल किती दिवस काम केलंय रे?
ती गेली मला वाटतं 12 तारखेला
मी सांगू का तुम्हाला?
हा हा.
गेली आणि 17ला का 18ला आली ती.
12 तारीखला गेलेली आहे ती. मग 12 तारीखला गेली, 17ला आली, किती दिवस झाले तुम्ही मोजा ना. 12, 12, 13, 14, 15, 16, 17, 6 दिवस भरले ना. 18ला ती
7 दिवस.
हा नाही, 9 दिवस भरले तिचे, 9 दिवस.
आली, तुमच्या समोर गणित आहे. अरे बाबा, 12 तारीखला गेली, 17ला आली, 6 दिवस भरले, मोजून घे.
9 दिवस सांगितले तिने मला, 9 दिवस.
तिने सांगून दे, लेकिन तुझ्या समोर हिसाब आहे ना. 12ला निघाली ना, 18ला निघून दे, तरी पण नाही होत एवढा, माहितीये का? और जे बोलतोय ना, ऐक विशाल, ऐक ना.
हे विशाल एक मिनिट थांब.
हा.
ऐका ना सर, मी त्या मावशीला कॉल वगैरे करतो, मावशीला सांगतो नंबर पाठवायला तुम्हाला.
हा बस विषय संपलाय, बरोबर आहे का नाही?
हा बरोबर आहे ना, इथंच तुम्ही पेमेंट पाठवून द्या.
अरे आता बघा, तुम्ही जे बोलले मी तुमच्या समोर खरे बोलले, हे नाही खोटं बोलतो ना.
हा बरोबर आहे ना.
मग हिला तुम्ही समजून सांगा व्यवस्थित, नंबर पाठवून सांगा, विषय संपवून टाकतो, ठीक आहे? ओके.
ठीक आहे ठीक आहे, मी पाठवतो त्यांना.
हा.
हो. मी काय त्यांच्यासोबत आता तुमच्या समोर मी त्यांच्यासमोर बोलणं केलंय.
हा
ते काय म्हटले, तुमच्या मुलीच्या नंबरवरून त्यांना कॉल करा, तुमचं पेमेंट येऊन जाईल.
हा हा.
माझ्याकडून जेवढी हेल्प होते तेवढी मी हेल्प केली तुम्हाला.
बरं, माझं दिलं ना, माझं दिलं ना, माझं दिलं ना त्या पुरीचं पण मग नंतर 20-22 दिवसाचं आहे. माझं तर ना 8 दिवसाचं आहे, तिचं तर 22
अहो ती गरीब आहे.
चालतंय,
दिवसाचं आहे.
बरं आमची नाही भेटून पण
ठीक ठीक आहे ठीक आहे. एक एक काम करा, त्या मुलीला माझा नंबर द्या, बोलतो मी त्यांना. ठीक आहे.
हा हा हा.
बरं बरं.
हा, माझ्याकडून जेवढी हेल्प होते तेवढी हेल्प केली मी तुम्हाला.